हाय गाईज, आलो Mamta Mhatreच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी ब्लॉग चालू केलेला, माझी आंघोळ पण झालेली आहे, मी दिवाबत्ती केलेली आहे आणि आता वाजले साडेआठ. माझी दिवाबत्ती पण झालेली आहे, बघू शकता. दिवाबत्ती झाली आपली. आणि मी इथं बनलं चपात्यांचं पीठ. इथं बनलं चपात्यांचं पीठ. आता चपात्या करता. गाईज, माझ्या चपात्या पण झालेल्या आहेत इथं. चपात्या झाल्यात. आणि कार्तिक कुठे गेला? काही क्लास निघाला का? बघ, हे झाला क्लासला. मस्त दात दाखवतो. चला तयारी करा क्लासला जायला. आ जा पटापट चल. गाईज, माझा रा- जेवण बिवण सगळं शिजलेला आणि पोरं गेली शाळेत, यज्ञ गेला क्लासला आणि कार्तिक गेला शालन. आता त्याला सव्वा तीनला आणायला जायला आणि वाजले ना आता पावणे बारा. बघा ती चिमणी बघा चिव चिव करत. गाईज, मी येता आता जेवायला घेता. इथं आपला टमाटा कपडे इथं शेवई आहे, भाजी आता तापत ठेवले. चला जेवून घेता मी. परत परत कार्तिकला आणायला जायला लागेल सव्वा तीनला, त्याची शाळा सुटल. चला जेवण झाल्या तुम्हाला भेटता. गाईज, माझं जेवण पण झालेला आणि माझी भांडी बिंडी घासून झालेली आहे. बघा इथं सगळं मी ओटा बिटा साफ केलेला. आता मी चालल्या कार्तिकला आणलं शालन. आता वाजले अडीच, आता अडीच वाजतील. आता त्याला आणायला निघता. चला त्याला जेवण आल्या तुम्हाला दाखवता. गाईज, मी कार्तिकला शाळेत घेऊन आलो आणि थोडासा आराम केला आणि आता वाजल्या पाच, बघू शकता. आणि मी मी आता इथे ठेवता चहा, चहा ठेवता. दूध तर तापत ठेवलेलं आणि आता चहा ठेवता. चला मी आता ठेवलेला इथे चहा. तर चहा झाला, आपण चहा घेऊ. गाईज, माझा चहा बी चहा पिऊन झालेला इथं ना. मी आता घेतले भाकरी ना उन्हावणी. आता भाकरी पुसता. आणि इथं सिलेंडर लावलेला आपला गॅसवर भाकरी सिलेंडर लावले. काय सूर्य बघा कसा आलेला. आपली झाडा बघा सूर्य.
गाईज भाकरी झालेल्या आहेत, बघू शकता मस्त भाकरी झाल्या. आता भाकरी पण झाल्या. आता हे बिड्डो सोलाचा आहे, बिड्डा आणलं यो बाजारी. आता यो सोलाचा आहे, यो सोलता. चला
मकाच्या पीठ
गाई इथं आता आम्ही बटाटे टाकले उखरत का बनवायचा
बटाटे
का ही बटाटीच क्रिस्पी
ते चीज चीज बोलते वड वड
का बटाटा वड बनवायचं तुलाच माहित नाही
नाव नाही.
मग ते बनवायचं. आता बटाटे ठेवले आम्ही उखरत. चला याला लईच चटी आली तोंडाला. गाई इथं बटाटे आता उकरून झालेली आहे. आता त्यांना सोलता. चला आता यांना सोलून घ्या. गाई आता बटाटे बिटाटे सोलून झालेले आहे. ते कांदा कोथिंबीर टाकले आणि मिरच्या नाही टाकल्या, त्याला मिरच्या टाकू शकतं. आता मीठ मसाला टाकू आपलं. चला आणि इथे तेल ठेवले तापत्तावर, तेल मसाला टाकू, मीठ मसाला या सगळं टाकायचा. आता मसाला
टाक यो जास्ती टाक.
कुठला द्यायचं टाकू?
यो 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 समो यो हालत हालत बोलता.
हो मसाला
लाल वाला ला तर लाल करायला लागते असते.
लाल गाण्याला बघा मीठ टाकायचा. गॅस पास करू. आता मीठ टाकू नमक. त्याचा आपण गोल गोल बनवू गोल. आणि आणले चीज, अमूल चीज आणले बघा काही.
बोल.
काही आमचा आता पकोडे आलू पोटॅटो चालेल, आलू पोटॅटो बारका करू
बारका बघ आम तिकडे बघ.
करपोला आता करपली वाट लागते या तेलाची पहिला वाट लागली सगळी.
बघ आईस. ते त्याची मुले एकाच्या मुले.
हम्म
बघ आईस.
तेलाची वाट लागली ना पण.
गाय चीज पण आ- आम्ही हे पण टाकता बट चीज.
चीज का बटर
चीज चीज.
चीज.
स्लो गॅस होता
दोनच झाले आता. कमी होते तरी मोठे गेले ना जास्ती.
कर
ये
जे टाक चल. हात धुवलंच तू.
चांगलाच पांबलं ते डोकऱ्याने का.
बंद कर आता चल. आमचं <laughs> पोटॅटो पकोडे झाले बघा कसं. आणि याला लगे राग येतं लगे याला भेटला नाही तर.
खोला मी
कर ना तू टाका
तो असा असतो तोडलाय नाही
तो तोरला ना तोरला बरोबर.
का
तू टाक ना सॉस.
थांब, स्माइली म्हणून पाहिजे स्माइली आपण
स्माइली बिली करायला घे. कसा कसा टाकला सॉस तर खा आता कसं झालं दाखव.
असं का पकोडा तेला भरला ना ते चीज
काही आम्ही चीज पण टाकली. आणि चीज कसा केला या केलास रे? कसं लागतं? हा
बंदाला
बरोबर आहे का?
पाऊस गड पाऊस चादर गडल विकायला आलो.
कडे इकाला हा असं इकाला का काय?
गडल लेला गडल लेला लेला
हा त्याच विकाला त्या शाळा का अभ्यास करू नको.
लेला शंभरला चादर लेला लेला.
काही बघा योग्य विकायला आले.
माझं काय चादर हिरवली नको करू.
चला आज राहू व्हिडिओ.
अरे काय काकी तुम्ही ताई.
हा हा मस्त
लेला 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 पाऊस लेला पाऊस गडल शंभरला गडल.
गेला विकाला. बघू काय रे विकाला बघू रे.
हा काही आले माझं काय तुम्हाला घडेल पाऊस चादर नाही काकी नवीन आहे
हा काय ते काय चल जुना माल आहे विकाला असा कसा नाही काकी का नवीन ना. चला जुना माल आणला विकाला.
नाही काकी लेले ना.
<laughs> तू यच कर, तू धंदा काय ना ट्रेन मध्ये यच विकायला जावं असतं. हा का?
हा काकी आज मी स्टेशनवर आहे.
हा असं का? नाही येत नाही येत कार्तिक नाही येत ना माझ्याजवळ. नाही सुट्ट पैसे राजा.
नाही मी बघितलं होतं.
आज एक पण भेटणार नाही ग. नाही सुट्टे
के गाई यो बघा रोज त्याला पैसे देत.
दे पंधरा अजून दे पाच दे पंधरा पंधरा दे.
पैसे देतो बघा.
अरे दहा बोलला ना तू.
अरे ना पंधरा बोललो ना मगाशी.
अरे तो दहा भेटतो
दहा पंधराला
विचार मला
ए दे दे चल दे इकडे पैसे बिसे काय ना त्याला पण दे अर्धा. याला हो करू ना मारीन तुला लय. हा जा दे इकडे पैसे नको द्याव त्याला कला पैसे देत.
जे
तुझे जे पन्नास रुपये ते ठेव चल.
जे मी अक्कल मी मला एक पण द्यायचा नाही.
पोरा पुन्हा अर्धा अर्धा
अरे नको देऊ त्याला
दे ना,
का
फोरू आपण.
दहा दे दहा येतात मला अकरा यायचे
अर्धा अर्धा खा
जे लवकर चल पटापट ठेव ठेव दे इकडे चल
अर्धा
मला अकरा यायचे
दे चल.
अर्धा अर्धा खा.
मी अर्धा हे झालं.
दे इकडं ते दे.
अर्धा अर्धा का?
आ, मी आलो नाका पाहिजे हे झालं.
अरे पैसे काला दे त्याला बॉलचं
दे माझं. माझी
दे त्याला पण अर्धा. चल त्याला. आणि मी भांडी बिंडी घासून ठेवलेली आहे. काही वतन मॅच होतं आणि मी ओटा साफ केले, सगळं झाले. आता आटापले आहे बा. सगळी साफसफाई, पण ओटा साफ केला आणि वाजले ना आता दहा. आम्ही लवकर जेवायला बसतो म्हणून सगळं लवकर आटापतं काम. चला.